नमस्कार, आपण अ, तालुका कवठेमंहकाळ रांजणी या गावात आलो होतो. तर आपण इथं दोनशे पक्षी इस्लामपूर ॲग्रो मार्फत दिलाय. तर त्यांच्या फार्मवर आलेलो होतो. तर इथं त्यांनी लव बर्ड पण सांभाळलेले आहेत. तर त्याचं आता काही काही पक्ष्यांना त्यांनी अ, अंडी घातलेली आहेत. त्याच्यावर त्यांनी अंड्यासाठी पक्षी अ, अंड्यावर पि- काही काही पक्षी बसलेले आहेत पिल्ली काढण्यासाठी. तर ती पण बघूया आपण. आणि ह्या साईडला आपण दोनशे पक्षी त्यांना दिलेले आहेत. तर त्यांचं इथं घराजवळच फार्म केलाय. तर एक नंबर फार्म आहे, एकदम नैसर्गिक वातावरण आहे. तर इथं पक्षी पण आपण बघूया आता. त्यांनी बरेच लव बर्ड आहेत. इथं बघू शकता, इथं पिल्लू काढलेला आहे आता एक त्यांनी. ही कुठली जात आहे म्हणला?
ही अल्बायनो, अल्बायनो ही जात आहे ती. पूर्ण पिवळा, पूर्ण पिवळं किंवा पूर्ण अं, पांढरं पिल्लू निघते.
पूर्णपणे पिवळं.
आता आपल्याजवळ पिवळी निघालीत. डोळे तिचे लाल असतात.
बरोबर.
अल्बायनोचे.
हे इथं पण अंडी बघा.
ते ते त्या हंडीतले दाखवा, कोपऱ्यातल्या हंडीतले.
यांच्याकडे उलट्या पंखाच्या पण पक्षी इथं आहेत. हे हँडब्रीड आहे यांचं तयार केलेलं. आता आपण यांच्या फार्मवर जिथं आलोय तिथे यांनी अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे की साईडनं त्यांनी जाळी चेनलिंकची कंपाऊंड घेतले त्याला पूर्णपणे चेनलिंक जाळीचं कंपाऊंड आहे. या ठिकाणी त्यांनी शेड केलंय. झाडं वगैरे आंब्याचे आहेत, तुम्ही बघू शकताय. इथं पहिला पण पक्षी त्यांचा मोठा आहे. आता या साईडला जर आपण बघितलं तर त्यांनी जी शेड बनवले ते एकदम चिप मध्ये बनवले. ते त्यांच्याकडनं आपण ऐकूया बाकीची सगळी गोष्ट.
नमस्कार, मी विश्वजित विलासराव सपकाळ, मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका कवठेमंकाळा, डिस्ट्रिक्ट सांगली. मी हा बिझनेस दोन हजार एकवीस पासून करतोय, परंतु गावठी कोंबड्या गावठी कोंबड्या ह्या कशा अ, त्याचा व- म्हणजे त्याचं उत्पन्न कसं घेतलं जातंय, काय केलं जातंय, ही मला त्यातली इतंभूत एवढी माहिती नव्हती. ज्या वेळेला मी इस्लामपूर ॲग्रो इस्लामपूरला गेलो, त्यावेळेला मला ही बात अं, माहिती पूर्णपणे सुधाकर माने या सरांनी दिली. त्याप्रमाणे मी दोनशे कोंबड्या इथं घेतलेल्या आहेत त्यांच्यातर्फे, इस्लामपूर ॲग्रोतर्फे. आणि हे शेड मी जी केलेलं आहे ते मी वीस हजारामध्ये हे बांबू आणले होते, पाच हजारची जाळी का आणलेली आहे आणि दहा हजार रुपयाची पत्रे एवढे केलेलं आहे. म्हणजे कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजारात सगळं मी हे पूर्ण केलेलं आहे. आणि सध्या कोंबड्यांची अं, म्हणजे पिल्लांची ग्रोथ पण चांगली आहे. आजचा चाळीसावा चाळीसावा दिवस आहे, चाळीस एक्केचाळीसावा दिवस आहे. एक पाचशे सहाशेच्या दरम्यान पा पाचशे सहाशे ग्रॅम पक्षी आहे आता सध्याला. मी इस्लामपूर ॲग्रो कडून बावीस दिवसाचा पक्षी घेतला होता. त्यांनी एक दिवसाचा पि- एक दिवसाचं पिल्लू हे बावीस दिवसापर्यंत त्याचं पूर्ण वॅक्सिनेशन करून मला दिलं होतं. बावीसाव्या दिवशी त्यांनी माझ्या मते वीस का एकविसाव्या दिवशी त्यांनी चोच कटिंग करून मला बावीसाव्या दिवशी पक्षी माझ्या हँडओव्हर केला होता. स- मला हा पक्षी सत्तर रुपयानं पड पडलेला आहे.